मुंबई आग्रा महामार्गावर मालेगाव सौंदाणेजवळ भीषण तिहेरी वाहनांचा अपघात. अपघातात एक जण ठार, बाकी गंभीर जखमी. मुंबई आग्रा महामार्गावर मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाजवळ हॉटेल बाबासमोर Innova car, Honda Aura car आणि मालट्रक यांच्यात भीषण अपघात होऊन इनोव्हा कारमधील चालक हा जागीच ठार झाला. भरधाव वेगाने इनोव्हा कार येत तिने रस्त्याच्या डिवायडरला, नंतर ट्रकला व पुढच्या कारला धडक दिली. या तीनही गाड्यांचे मोठे नुकसान झाले असून धडक इतकी जोरात होती की ट्रकचं टायरच बाजूला निघाला असून इनोव्हा कारचा पूर्ण चक्का चूर झाला आहे. होंडा औरा कारमधील प्रवासी किरकोळ जखमी असल्याने त्यांना मालेगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.
अ, भाऊ, कसा झाला ॲक्सिडेंट? किती वाजता झाला, काय सांगणार?
आता पाच मिनटं पूर्वी झालेला आहे.
जणांचा तीन गाड्यांमध्ये झाला आहे का?
तीन गाड्यांमध्ये.
त्याच्यात कोण एक्सपायर वगैरे?
ड्रायव्हर धुळ्याचा होता तो.
ड्रायव्हर कुठे घेऊन गेले आता?
आता मालेगावला.
गाडीत किती जण होते? तीन.
गाडीमध्ये दोन जण होते, पण ते एकाला लाखाने घेऊन गेले.
आणि पुढच्या गाडीत?
पुढच्या गाडीला थोडा कट लागलेला आहे, याच गाडीचा कट लागलेला आहे.
पुढच्या गाडीत कोणी जखमी?
आणि जखमी नाही झालेले.